डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीलाच 5 राज्यांमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकांचे निकाल लागले. या विधानसभा निवडणुकीकडे 2024च्या लोकसभा निवडणुकीचे सेमीफायनल म्हणून बघितले जात होते. 2023च्या विधानसभा निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वातील NDAने 3 राज्यांमध्ये आपलं निर्विवाद वर्चस्व सिद्ध केलं. या उलट काँग्रेसला मात्र एका राज्यातच समाधान मानावे लागले. तर मिझोरम या राज्यामध्ये स्थानिक पक्षांचं सरकार आलंय. एकूणच या विधानसभा निवडणुकीनंतर सर्व राजकीय पक्ष 2024च्या लोकसभा निवडणुकीची तयारी करत आहेत. अशातच मागील काही काळामध्ये राज्यात तसेच देशभरात झालेल्या राजकीय उलथापालथीमुळे आगामी निवडणुकीतील समीकरणं पूर्णपणे बदललेली आहेत. त्यामुळे देश पातळीवर जरी भाजप प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीविरुद्ध विरोधकांची आघाडी असलेल्या इंडियामध्ये लढत होण्याची चिन्हे असली तरी या आघाडीमध्ये तसेच निवडणुकीमध्ये स्वतःचं अस्तित्व टिकवण्याची धडपड प्रत्येक राजकीय पक्ष करत आहे. केंद्रातील मोदी सरकारने लागोपाठ 2 टर्म पूर्ण केले आहेत. यानंतर आता तिसऱ्यांदा सत्तेत येऊन हॅट्रिक साधण्यासाठी मोदी सरकार भाजप आणि भाजप प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीने जोरदार प्रयत्न सुरू केलेले आहेत. त्यांना सत्तेवरून खाली खेचण्यासाठी बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी विरोधकांची मोठ बांधण्यासाठी चांगलाच पुढाकार घेतलाय. त्यांनी विविध पक्षाच्या नेत्यांच्या भेटी घेण्यास सुरुवात केलेली बघायला मिळते. त्यांच्या या मोहिमेला सुरुवातीला तसा फारसा प्रतिसाद मिळाला नाही. तसंच या विरोधकांच्या आघाडीत काँग्रेसला घेण्याबद्दलही दोन मतप्रवाह होते. तृणमूल congress पक्षाच्या सर्वेसर्वा तसंच पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आणि समाजवादी पार्टीचे नेते तथा उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री अखिलेश यादव यांचा प्रामुख्याने काँग्रेसला या आघाडीत घेण्यास विरोध होता. कारणाचा विचार केला तर congress हा सुरुवातीपासून घराणेशाही या तत्वातून आलेला पक्ष आहे. तिथे अजूनही गांधी घराण्याचं वर्चस्व प्रस्थापित आहे. अशा वेळेस इतर पक्षांच्या भूमिका दाबल्या जाण्याची चिन्हे जास्त असतात. अशा एकेरी विचारसरणीमुळे काही पक्षांनी congress डावलण्याचा विचार केला. त्यामुळे ही आघाडी बनते की नाही याबाबत शंका होती. अशातच कर्नाटक विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला स्पष्ट बहुमत मिळालं आणि सर्व विरोधकांमध्ये पुन्हा एकदा जोश निर्माण झाला. त्या काळात rahul gandhiंच्या खासदारकीचा मुद्दाही चांगलाच गाजला. यातून विरोधकांना नवसंजीवनीच मिळाली. यानंतर विरोधकांच्या झालेल्या बैठकांमध्ये संख्याबळ वाढले असले तरी सर्वच राजकीय पक्ष आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी इच्छुक आहेत. काँग्रेसप्रमाणेच आपणही आघाडीमध्ये महत्त्वाचे घटक आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न ममता बॅनर्जी, अरविंद केजरीवाल, अखिलेश यादव यांचा सुरू आहे. मात्र 5 राज्यांच्या निवडणूक निकालानंतर त्याच निकालावरून विरोधकांच्या आघाडीतच एकमेकांवर आरोप प्रत्यारोप होऊ लागलेत असं सध्या स्पष्ट दिसतंय. यामुळे एकमेकांना धरून ठेवणारे INDIA आघाडीचे धागे अजूनही किती कमकुवत आहेत हे समोर आलं आणि पुन्हा एकदा भाजपला तर हातात आयतं कोलीतच मिळालं. 5 राज्यांच्या विधानसभा निवडणुकांमध्ये काँग्रेसनं 2 राज्य गमावल्यानंतर 6 डिसेंबरला होणाऱ्या बैठकीकडे ममता बॅनर्जी, नितीश कुमार यांच्यासारख्या मोठ्या नेत्यांनी पाठ फिरवली. परिणामी ही बैठक पुढे ढकलण्यात आली. असं का झालं असावं? तर या आघाडीमध्ये मुख्य अडसर जागा वाटपाचा आहे. कारण इतकी पक्ष असताना त्यांचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरणं अवघड आहे. अशातच गेल्या काही दिवसांपासून पंतप्रधान मोदी यांच्यासमोर विरोधकांच्या आघाडीकडून पंतप्रधान पदासाठी चेहरा कोण याची जोरदार चर्चा सुरू आहे.
विरोधकांच्या आघाडीकडे पंतप्रधानपदाचे अनेक चेहरे आहेत, पण भाजपकडे कोणता पर्याय आहे, त्यांनी 10 वर्षात काय केलं हे सांगावं, असं आवाहन उद्धव ठाकरे यांनी INDIA आघाडीच्या मुंबईतील बैठकीपूर्वी दिलं होतं. अशातच 2-3 दिवसांपूर्वी ममता बॅनर्जी यांनी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष mallikarjun kharge यांचं नाव पंतप्रधानपदाचे उमेदवार म्हणून पुढे करून चर्चा घडवून आणली. मात्र खुद्द mallikarjun kharge यांनी त्या पदासाठी नकार दिल्याचं सांगितलं जात आहे. mallikarjun kharge यांचं नाव पुढे करण्यामागची अनेक कारणं सांगितली जातात. यात प्रामुख्यानं म्हणजे mallikarjun kharge हे दक्षिण भारताचे प्रतिनिधित्व करतात. दक्षिण भारतातील राज्यांमध्ये कर्नाटक वगळता इतर राज्यांमध्ये भारतीय जनता पक्षाचा फारसा प्रभाव नाही. तसेच नुकत्याच झालेल्या 5 राज्यांच्या निवडणुकीनंतर उत्तर भारत आणि दक्षिण भारत अशी विभागणी करण्याचाही प्रयत्न झाला. दक्षिण भारतात congress आणि त्यांच्या मित्रपक्षांना मजबूत वातावरण आहे. यामुळेच की काय पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी mallikarjun kharge यांचं नाव पुढं केलं असावं, अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. वास्तवात उद्धव ठाकरे यांनी सांगितल्याप्रमाणे पंतप्रधान पदासाठी विरोधकांकडून अनेक चेहरे इच्छुक आहेत, परंतु त्यांची नावे जाहीर करायची का असाही प्रश्न आहे. एकंदरीतच काय तर 5 राज्यांच्या निवडणूक निकालानंतर विरोधकांच्या आघाडीमध्ये अजून तरी फारशी एकात्मता दिसून आलेली नाही. मात्र ममता बॅनर्जी यांच्या प्रस्तावावर जर INDIA आघाडीचं एकमत झालं आणि पंतप्रधान पदासाठी mallikarjun kharge यांच्या नावाची घोषणा झाली तर INDIA आघाडीतील काही पक्ष नाराज होऊ शकतात. त्यांची मनं वळवण्यात INDIA आघाडीला कितपत यश येईल हेही बघावं लागेल. अवघ्या काही दिवसांवर आलेल्या लोकसभा निवडणुकीपूर्वी INDIA आघाडीमध्ये पंतप्रधान पदाच्या चेहऱ्यावरून जर वादविवाद होत असतील तर ते सत्ताधारी मोदी सरकारला कसं खाली खेचणार हाही प्रश्न उपस्थित होतोय. भाजपकडून अबकी बार मोदी सरकार, मोदी है तो मुमकिन है, नंतर आता ये मोदी की गॅरंटी है असा प्रचार करायला सुरुवात झाली आहे. तर उलट विरोधकांच्या INDIA आघाडीचं जागा वाटप पंतप्रधान पदाचा चेहरा कोण यावरून घोडं अडलेलं दिसतंय. INDIA आघाडीमध्ये काँग्रेससारखा मोठा राष्ट्रीय पक्ष आहे. याचसोबत आम आदमी पार्टी, तृणमूल congress, Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray, Rashtrawadi congress, DMK, JDU यासारखे पक्ष असले तरी याचं त्या राज्यात पूर्ण बहुमताचे सरकार आहे. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत INDIA आघाडी कशाप्रकारे पंतप्रधान मोदींचा सामना करते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसंच INDIA आघाडीकडे खरंच पंतप्रधान मोदींच्या तुल्यबळ पंतप्रधानपदाचा चेहरा आहे का, जर असेल तर ते लपवत आहेत का, असाही प्रश्न उपस्थित होतोय. याकडे आपली नजर असेलच. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत पाहत राहा Linelight Creative Studio.